खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता: रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती काँग्रेस भवन इथं संपन्न. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट, मैदर्गी, दुधनी, मोहोळ, मंगळवेढा, सांगोला, अकलूज, पंढरपूर, करमाळा, कुर्डुवाडी, बार्शी या नगरपरिषद निवडणुकीसाठी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्ह्याचे प्रभारी माजी आमदार वरिष्ठ प्रदेश उपाध्यक्ष मोहन जोशी यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर इथं मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी आमदार विश्वनाथ चाकोते, माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, प्रदेश सचिव सुरेश हवळे, शाहीनताई शेख, रविकिरण कोळेकर, निरीक्षक जावेद काजी शेखर, राजेंद्र शेरखाणे, पांडुरंग कुंभार, ॲडव्होकेट अर्जुनराव पाटील, राजकुमार पवार, विजयकुमार हत्तुरे, अशफाक बळोरगी, मोतीराम चव्हाण, सिद्धराम पवार, अरुण जाधव, अशोक देवकते उपस्थित होते. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती दरम्यान प्रभारी मोहन जोशी म्हणाले की आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या नियोजनावर, संघटनात्मक रणनीती तसेच स्थानिक विकासावर सविस्तर चर्चा करून संघटना मजबूत करून निवडणुकीत उतरावे असं आवाहन केले आहे. मोहोळ नगर परिषद 35, अक्कलकोट नगर परिषद 25, मैदर्गी नगर परिषद 10, दुधनी नगर परिषद 26, मंगळवेढा नगर परिषद 23, सांगोला नगर परिषद 26, अकलूज नगर परिषद 26, पंढरपूर नगर परिषद 40, करमाळा नगर परिषद 22, कुर्डुवाडी नगर परिषद 25, बार्शी नगर परिषद 39 इच्छुकांनी यावेळी मुलाखती दिल्या. सकाळी 10 वाजल्यापासून मुलाखती सुरुवात झाली होती. सायंकाळी 6 वाजेपर्यंत मुलाखती सुरू होत्या. काँग्रेस पक्षानं आघाडी झाली तर ठीक, अन्यथा काँग्रेसनं स्वबळावर निवडणूक लढण्याची तयारी केली आहे, असं जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांनी सांगितलंय.